<laughs> अरे इथ शाळेवर आलोय मी त्या शाळेच्या त्या ऑटोवाल्याला तुम्ही दहा दहा हजार रुपये फाईन मारायले काय लावलाय धंदा आहे नाही मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो जर त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही दहा दहा हजार रुपये तुम्ही फाईन लावत असाल तुम्हाला काही लादा शर्मा आहे का नाही आ ते बिचारे दोन दोन चार चारशे रुपये महिन्याने ते लोक ते ॲटो ते लेकर आणतात सर सगळं तुम्ही दहा दहा हजार रुपयाची फाईन मारली नाही पण हे चुकीचं काम करू नका मी ध्यानात ठेवा उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर शेकल मी आरटीओ ऑफिसला येऊन कुलूप लावून टाकील ध्यानात ठेवा हा त्या शाळेत ते लेकरायला लेकरा शाळेत आणून सोडायला तर त्यावेळेला तुम्ही दहा दहा हजार रुपये ॲटोला कुठे दहा हजार रुपये फाईन मारता काय करायचं ते करायचंय ते कशी फाईन कॅन्सल